आमच्या याच्यात जन्मणारा एक माणूस असा असतो की त्याला जन्मताच वाचा सिद्धी असते, तो बोलला ते होतो. पण ही त्याच माणसाकडे शक्ती राहते जो माणूस हिचा योग्य उपयोग करतो आणि तो आपल्या नीतिनियमात राहतो, तो कधीच कोणाचं मन दुखवत नाही. मंत्रशास्त्र किंवा हे जे शास्त्र आहे तंत्रशास्त्र, हे परिणामानं सिद्ध होणारं शास्त्र आहे, प्रयोगानं नाही.
बर.
पण ती जी विद्या आहे ती हीन कर्म करणाऱ्या लोकांच्या हातात गेली. घरी गेल्यानंतर त्या पेशंटला सहज म्हटलं, अरे बाबा तुमच्या इथं तर चेडा आहे हो म्हटलं. ते म्हणे हो सर आम्हाला माहिती आहे म्हणे, तो दगड असतो एक, त्याच्यामध्ये आत्मा कैद केलेला असतो आणि त्या घरामध्ये ती एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी पसरते.
हां, हां, हां.
असं करत करत मी सलग 10 घरं बघितली, 10च्या 10 घरी चेडा. असं माझ्या आयुष्यातलं पहिलं गाव आहे की ज्यांच्या इथं प्रत्येक घरामध्ये चेडा आहे.
हं.
जे ऋषीमुनींनी लिहून ठेवलंय ते काही खोटं नाहीये. अमेरिकेमध्ये पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिस्ट लोक आहेत, त्याच्यावर संशोधन करत आहेत. गौरव तिवारी नावाचा एक मुलगा होता, तो बाथरूम मध्ये एक्सपायर झाला, त्याच्या गळ्यावर फक्त एक काळी रेष होती.
हं. सर, तर आपण बोलत होतो की तुमचं हे पिढ्यानपिढ्या झिरपत आलंय.
बरोबर, हो होय.
तुमचं कुळ समजा, ते कसं आहे काय जरा सांगा सविस्तर.
एक फार पूर्वी एक जमनागिरी नावाचे साधू सिद्ध पुरुष ते लाडेगाव या परिसरामध्ये आले.
हं. हं.
अकोला जिल्ह्यात कारंजा तालुक्यात कामारबाजूला आमचं लाडेगाव नावाचं गाव आहे. ते जमनागिरी महाराज तिथे आल्यानंतर त्यांचा शिष्य, त्यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे.
बर.
एका जागी जिवंत समाधी घेतली. त्याचा शिष्य काशीगिरी त्या समाधीच्या जस्ट पुढे त्यांना समाधी घेतली. त्याचा तिसरा शिष्य म्हणजे त्याचा शिष्य बालगिरी, बालगिरीने लग्न केलं.
हं. बर.
पण त्याच्याकडे ती समाधी घेण्यासाठी जी काही योग्यता लागते ती त्याच्याकडे होती, ती सिद्धी होती त्याच्याकडे. मग त्याने पण समाधी घेतली. अशा 3 समाध्या तिथे आहेत आमच्या घरी.
हं.
आणि बालगिरीने मग लग्न केल्यावर बालगिरीचा मुलगा देवगिरी, देवगिरीचा चंपतगिरी, चंपतगिरीचा लक्ष्मणगिरी, लक्ष्मणगिरीचा मुलगा रूपगिरी, रूपगिरीचा मुलगा रवींद्रगिरी. असे माझ्यापर्यंत ह्या 8 पिढ्यामध्ये ह्या गोष्टी आल्या.
बर.
बरं, ह्याच्यामध्ये की नाही एक आमच्या ह्याच्यात जन्मणारा एक माणूस असा असतो की त्याला जन्मताच वाचा सिद्धी असते, तो बोलला ते होतो.
बर. बर.
आणि ह्या गोष्टीचा मी बरेच वेळा अनुभव घेतला. तुम्ही जे बोलता ते गोष्टी घडतात.
हं.
याला तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणत असाल किंवा आणखी काही शब्द देतात, युनिव्हर्सल पॉवर म्हणा, काही म्हणा, परमेश्वराची शक्ती म्हणा, तुम्हाला जे वाटेल ते नाव द्या, पण ती एक आहे.
आणखी काय? हो. हं.
पण ही त्याच माणसाकडे शक्ती राहते. परत सांगतो, त्याच माणसाकडे राहते जो माणूस हिचा योग्य उपयोग करतो, जो दुसऱ्याला त्रास करत नाही आणि तो आपल्या नीतिनियमात राहतो, तो कधीच कोणाचं मन दुखवत नाही आणि कुठलाच कोणाचा एक पैसा नको बा आपल्याला.
हं. बर. हं.
व्याजाचा पैसा, दारूचा पैसा, मांस विक्रीचा पैसा, करप्शनचा पैसा, या पैशातून अन्न खात नाही.
हं.
चुकून जरी कोणाचे चाराने आपल्याकडे राहिले ते पहिले काढून त्याला द्यायचे.
हं.
तो माणूस भेटला ना, आमच्या इथे हॉस्पिटलचा डबा आहे, देवाचा डबा, ते टाकून द्यायचे.
वाह!
त्या डब्यातून पैशातून मग मुलांना पुस्तकं, गरीब मुलांना कपडे, किंवा इथं टाकळी ढोकेश्वरला एक 400 मुलांची अनाथ अपंग मुलं आहेत.
हं.
राहुल झावरे नावाचा एक मुलगा आहे, तो ते त्यांनी शाळा काढली, तिथे मुलांना गोड स्वीट वगैरे द्यायचं.
हं, हं.
ज्या आपल्या कष्टाच्या पैशानंच आपण जेवण आहार घेतला पाहिजे.
हं.
अशा माणसाच्या घरी सुद्धा आहार नाही घेतला पाहिजे ज्याच्याकडे निगेटिव्ह एनर्जी आहे.
हो.
इव्हन म्हणजे कोणाला सेकंड सुद्धा नाही करायचा निगेटिव्ह व्यक्तीला.
बरं.
ह्या अशा सगळ्या बाकी पथ्य पाळायची असते.
हं.
कोणाच्या घरी जेवायचं नाही. तर नंतर मृत्यू भोजाला तेरवी, दशक्रिया, पित्र श्राद्ध खायचे नाही, हे पूर्वज सांगितले. आमच्या आजोबा जे सांगायचे त्या गोष्टी मी बरेच वेळा आजोबाला म्हणायचं की हे तुम्ही कसं काय म्हणता, इथं असं असं केलं की तसं ते, याला काय शास्त्राचा आधार काय, सायन्स काय?
हं. हं. हं.
ते काय म्हणायचे, हे बघ माझ्या वडिलांनी मला जे सांगितलं ते मी केलं, मी तुला जे सांगतो ते कर.
हं.
मंत्रशास्त्र किंवा हे जे शास्त्र आहे तंत्रशास्त्र, हे परिणामानं सिद्ध होणारं शास्त्र आहे,
बरं.
प्रयोगानं नाही, परिणामानं.
बरं.
एखादी गोष्ट घडते की नाही हे तुम्ही त्याचा अनुभव घ्या पहिले, मगच माना तिला.
हं. हं, हं. बरोबर. तुम्ही त्या पूर्वजांबद्दल बोलता बोलता म्हणला होता की पूर्वजांची समाधी खोदण्याचा.
समाधी आहे हा, तर ती समाधी, हा समाधी जी आहे आमच्या पूर्वजांची, ते 2001 2002च्या दरम्यान ती उकरली आम्ही. तर काय आहे की ती समाधी उकरताना कधीही समाधी उकरायची असेल सिद्ध पुरुषांची, जे ज्यांनी जिवंत समाधी केली, संजीवन समाधी आहे, त्याचे काही नियम आहेत, ते आम्हाला कोणालाच माहित नव्हतं.
हं. बरं.
तर आम्ही जेव्हा ती समाधी खोदली आमच्या काकांनी, आम्ही पूजा करायचो ना रोज तिथं, तिथं पूजा करायचं आम्ही.
मग तुम्हाला माहित होतं की इथं समाधी आहे. बरोबर. हां.
आणि ते आता सुद्धा जेव्हा आम्ही तिथं आमचा पूजा असते वर्षातनं एकदा, तेव्हा पहिली चपाती आम्ही जेव्हा भाजतो त्या चपातीवर असे दोन पावलं उमटतात.
बरं.
जर नाही उमटले पावलं तर आमचे वृद्ध लोक जातात समाधीजवळ, काही चुकलं का आमच्याकडनं बाबा वगैरे, मग हे करू ते करू, इथं कोण लहान मुलांना युरिनला वगैरे कोणी गेलते का काय, तिकडे जाऊ देत नाही, स्वच्छता ठेवली पाहिजे तिथं.
हं, हं, हं.
तर हे सगळं हा हे पथ्य पाळायचे.
आजूबाजू.
मग एखाद्यानं कोणी नॉनव्हेज खाऊन तिथं आला असेल त्याला ते हे सांगायचं, त्याबद्दल माफी मागायची. आणि ते ते पावलं तेव्हा येतात त्याच्यावर, क्लिअर कट असे दोन पावलं त्या चपातीवर येतात त्या प्रसादाच्या, जे भाजल्या जातात चपातीच्यावर.
हं, हं.
मग तेव्हा समजायचं की यांचं याच्यावर आहे.
हं.
तर त्यांचा एक वेगळा किस्सा मी नंतर सांगेल तुम्हाला, की जेव्हा परकाया प्रवेशनं दुसऱ्याच्या बॉडीमध्ये येऊन त्यांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या आम्हाला, ते जे जमनागिरी महाराज आहेत त्यांनी.
बरं. बरं. हां.
तर आता ती समाधी उकरली होती.
समाधी. हां.
जशी समाधी उकरली का, जमीन लेवल आहे का, जमिनीपासून 4 बोटावरच त्यांचं डोकं आहे आणि डोक्यात मडकं असं मातीचं मडकं घातलेलं आहे.
बरं.
आणि ऍज it is अजून स्केलेटन सारखे आहेत ते, पूर्ण त्वचा चिटकलेली आहे स्केलेटनला, या बाजूला केस आहेत, इथं गंध लावलेलं आहे, असं त्याचा लाईन आहे आणि पूर्ण स्केलेटन टाईप आहेत असे बसलेले आहेत.
हो, हो.
त्यांच्या शरीराला मुंगीनं सुद्धा चावा नाही घेतला तिथं.
क्या बात!
पण त्यांचे दोन समोरचे जे शिष्य आहेत त्यांचे त्या हाडांची माती होऊन गेली.
बर.
आणि हे जे जमनागिरी त्यांचे जो चिमटा आहे आणि त्रिशूळ आहे लोखंडाचा असते, ते चिमटा ठेवतात आमच्यात, तो त्याचा फार चुना होऊन गेला लोखंडाचा, लोखंडाचं माती होऊन गेली, पण यांची बॉडी ॲज it is आहे तिथं.
लोखंडाचा.
आणि तेव्हा साधू आले आमच्या तिथं, ते जेव्हा समाधी उघडली होती ना तेव्हा साधू आले.
हं.
आमचे काका सरपंच होते, माझ्या वडिलाचे मोठे भाऊ गणपतगिरी म्हणून, 20 वर्ष लाडेगावचे सरपंच होते.
हं. हं.
तर त्यांनी तेव्हा ते साधू जेव्हा आले तेव्हा साधू म्हणे की ऐसी समाधी कभी भी खोलना नाही म्हणून.
हं.
त्यांनी एक बेलाचं पान सोन्याचं आणलं होतं आणि त्यामध्ये तो माझा भाऊ विठ्ठल नाही का कान, तो पण त्या क्षणाला तिथं आला होता.
बर. हां. हां, सांगितलं. बर.
तो राहायचा कुठं, पारुंडला, यवत पुणे जिल्ह्यात.
हां. त्यावेळी तिथं.
त्यावेळेस तो तिथं उपस्थित झाला होता. आणि त्याला विचारलं, अरे कसं काय आला या साधू? नाही आलो सहज म्हणे, नाही आलो सहज. पण ह्या बऱ्याच गूढ गोष्टी आहे ज्या आपल्या बुद्धीला तर्क म्हणजे पटत नाही ती, पण ते ह्या अनुभवल्या, ज्यांनी अनुभवल्या का त्यांना ते माहिती आहे.
बरोबर.
पण हे जे ज्ञान आहे हे प्रत्येकासाठी नाही आहे.
मग ते परत समाधी तुम्ही
हा समाधी परत त्यांचं दर्शन वगैरे घेऊन त्यांनी ते सोन्याचं पान आणलं होतं ते तोंडामध्ये टाकून त्या समाधीच्या परत बंद केली, ऐसा कभी खोलना नाही म्हणे. आणि मग ती बांधली समाधी. त्या समाधीचे एवढे वेगवेगळे किस्से आहेत, ते सांगितलं तर कमीत कमी 20-25 तास त्याच्यातच निघून जातील आपले.
हं.
ती जमनागिरी महाराज आमचा पूर्वज, आमचे पूर्वज.
हं, हं, हं. तंत्र-मंत्र या विषयावर आता तुम्ही बोलत होता, की काय प्रकार आहे हा तंत्र-मंत्र? म्हणजे ऐकून माहीत आहे. ॲक्चुअल कसा वापरण्यात येतो आणि त्याचा काय फायदा कसा होतो? तोटे काय असतात त्याचे?
तोटे प्रत्येक गोष्टीचे आहेत, पाण्याचे सुद्धा ती पाणी पिलं तर तोटा आहे, प्रत्येकाचा साईड इफेक्ट आहे.
<chuckles>
तर हे जे आहे हे प्रत्येकासाठी नाही आहे, म्हणजे प्रत्येकाच्या प्रारब्धात येईल तंत्रशास्त्र असं नाही. इव्हन म्हणजे माझ्या मुलालाही काही गोष्टी बघायला मिळतील की नाही ह्याची मला शंका येतो.
हं.
तर पहिली गोष्ट म्हणजे पूर्वीच्या काळी शाक्तपंथी आणि कापालिकपंथी हे दोन लोक होते तंत्रशास्त्राचा अभ्यास करणारे.
हं.
त्यांच्याकडे बऱ्याच तंत्रविद्या अवगत असलेले लोक होते पूर्वज आपले.
हो.
पण नंतरच्या काळात भगवान बुद्ध यांनी अहिंसा हा बौद्ध धर्म स्वीकारला ना, आणि अहिंसा हा धर्म आला की हिंसा करायची नाही, महावीरांनी हिंसा करायची नाही, मग त्यावेळेस बळी वगैरे देणं हे प्रकार बंद झाले.
हं. बंद झाले.
पण ती जी विद्या आहे ती हीन कर्म करणाऱ्या लोकांच्या हातात गेली.
हो.
जसं एखाद्या चांगल्या माणसाकडे जर विद्या असेल तो त्याला मारलं जरी कोणीतरी त्याचा चुकून गैरवापर नाही करत, पण बिंडोक माणसाच्या हातात जर दिली ती गोष्ट तो कोणाला त्रास द्यायचा प्रयत्न करतो.
वापर नाही करणार. हं.
म्हणून ती विद्या ही हीनकर्म करणाऱ्या माणसाकडे गेली.
हं. हं.
त्याच्यानंतर तशीच काही गवडदेश, गवडदेश म्हणजे आसामच्या आणि बंगालच्या मधला भाग असेल, कारण बऱ्याचशा मंत्रामध्ये हा गवडदेशी विद्या हा शब्द येतो.
हं. बरं.
हे जे मंत्र आहेत म्हणजे स्पेशली ते आपले हे जे होते का बाबुळगावचे गुलाबराव राठी, त्यांच्या प्रत्येक मंत्रामध्ये गवडदेशी विद्या हा शब्द आलेला आहे.
बर.
तर तो जो शब्द आहे तो गवडदेश म्हणजे तो बंगालचा भाग.
हं.
मग त्या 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 काळी बंगालच्या भागाकडनं जे जहाजानी लोक यायचे ते झाडीपट्ट्यामध्ये किंवा जिथं जिथं कोस्टल एरिया आहे म्हणजे कोकणचा भाग तिथपर्यंत यायचे, तसा तो प्रसार होत आला इकडे.
हं. हो. हं, हं.
आणि आता कसं आहे, तुम्हाला 100 चॅनल आहेत, टीव्ही आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, लोक फार बिझी झालेली. त्या काळात एखादं पीक काढायचं, एक शर्ट आणि एक पॅन्ट, निवांत होते लोक, निवांत कामधंदे नव्हते लोक.
हो, हो. हो.
मग त्यांना हे असे उद्योग सुचायचे, मग हे शिकू आपण, तिकडे जाऊ.
<chuckles>
वेळ होता भरपूर त्यांना, भरपूर वेळ होता लोकांकडे.
हो.
त्यामुळे त्या गोष्टी त्यांनी त्या अवगत केल्या होत्या त्याच्या त्या काळात.
हं. याचा कसा उपयोग होतो तुम्हाला वैयक्तिक तुमच्या आयुष्यात?
हा, मला उपयोगपेक्षा मी काय बघतो की एखाद्या माणसाच्या मागे व्याधी लागल्या, एखाद्या घराच्या मागेच व्याधी लागल्या, याचं कारण काय असेल बाबा, हे सारखे सारखे घर आजारी का पडतात?
हं.
एक पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुक्यात एक गाव आहे.
हं. हं.
मी गावाचं नाव नाही घेत आता विशेष इथं, पण त्या तालुक्यातलं एक गाव आहे. त्या गावामध्ये मी एका पेशंटच्या घरी गेलो.
हं.
घरी गेल्यानंतर त्या पेशंटला सहज म्हटलं, अरे बाबा तुमच्या इथं तर चेडा आहे हो म्हटलं.
बरं.
तर ते म्हणे हो सर आम्हाला माहिती आहे म्हणे. मग परत शेजारचा दुसरा पेशंट होता तिच्या घराच्या बाजूला, त्यांनी बोलवलं मला. त्याच्या घरी गेलो, तिथे पण होता. असं करत करत मी सलग 10 घरं बघितली.
हं.
10च्या 10 घरी ते तो चेडा, तो दगड असतो एक, त्याच्यामध्ये आत्मा कैद केलेला असतो आणि त्या घरामध्ये ती एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी पसरते.
हां, हां, हां. हं.
पण ती प्रॉस्पेरिटीसाठी आणलेलं असते कधी पूर्वजांनी.
हं, हं.
आणि मग तो नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष झाल्यावर तो त्रास देतो. तर मी त्या माणसाला म्हटलं, असं माझ्या आयुष्यातलं पहिलं गाव आहे की ज्यांच्या इथं प्रत्येक घरामध्ये चेडा आहे.
हं. हां.
ते म्हणे सर आमच्या गावाचं नाव चेड्याचं पिंपळ गाव आहे म्हणे.
हो. <chuckles>
म्हणजे याचं नाव, मग आम्ही बदललं म्हणजे नाव नंतर, असं ते म्हणतात त्यांच्या गावातले लोक.
हं. हं.
तर असो, ही जी शक्ती आहे ही कशी निर्माण केली जाते याचा काही विधी आहे.
हं. हं.
जेव्हा एखादा तरुण मुलगा अमावस्या पौर्णिमेला त्याचा मृत्यू झाला काही कारणानं, अल्पावधीत, म्हणजे त्याचा जीवनक्रम पूर्ण नाही केला, त्यानं जीवनक्रम पूर्ण नाही केला आणि तो अगोदर मेला, पण नॅचरल डेथनी नाही मेला,
हं, हं. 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 हो.
सुसाईड असेल तर तो जेव्हा त्याचं प्रेत घेऊन जातात तेव्हा एक विसावा म्हणून एक प्रकार असतो, 4 दगड ठेवतात, 4 दगड ठेवतात.
हो, हो.
त्या 4 दगडामध्ये हा तांत्रिक काय करतो, गोल दगड घेतो एक, त्याच्यामध्ये तो ठेवून देतो. मग त्याच्यावरचा भात वगैरे टाकतो तिकडे बाजूला, त्याच्या पायाला बांधलेला असतो तो. आणि नंतर याला जाळण्यासाठी घेऊन जातात.
हं.
घेऊन गेल्यानंतर तो जो प्रेत पेटवतात का त्याच्यामध्ये हा तांत्रिक तो दगड टाकतो.
बरं.
तो दगड टाकल्यानंतर त्या दगडाला दुसऱ्या दिवशी सावडायच्या अगोदर घरी घेऊन येतात.
हं.
हा हा उचलून घेऊन येतो आपल्या घरी, म्हणजे घराच्या बाहेरच ठेवतो, घरी म्हणजे घरात नाही आणत त्याला.
हं, हं, हं. हां.
आणि त्याला शेंदूर वगैरे लावून ते एक विधी करून म्हणजे पूजा करून आणतात त्या, आणि मग नंतर जाऊन त्याचे हाडं वगैरे सावडून लोक घेऊन जातात.
बरं, जी काय.
तो जो दगड आहे त्या दगडामध्ये त्याचा पुढचा जीवनक्रम कैद होतो, आत्मा कैद होतो, त्याला पुढचा ब्रेक मिळतो, तो आत्मा त्याच्यातच राहतो.
हं. हं.
तो जशा प्रकारचा विचाराचा तो व्यक्ती असेल का, जसा आहार असेल का, तसं त्याला खाद्य द्यायला लागते. समजा तो मांसाहारी असेल, दारू पित असेल, त्या दगडाला मांसाहार दारूचा भोग द्यायला लागतो.
बरं. हो.
त्याचा अमावस्येला एक विधी पण आहे, त्या विधिवतच दिला पाहिजे, कधी जाऊन देता येत नाही, विधिवत त्याला.
नाही.
त्यातल्या त्यात ही जी गटार अमावस्या ते म्हणतात ना, दीपामावस्या, त्या अमावस्याला तर निश्चित पाहिजेच त्याला, तो त्याचा दिवस आहे ठरलेला खास, त्याची निर्मितीचे दिवस तिथून आते.
हं. बरं. बरं, बरं.
असेच 5 चेडे एकत्र करून त्याचा पंचमुखी चेडा पण करतात.
ओके, हां.
हा, आणि एखाद्याच्या पायाखालची माती घेऊन त्याचा माती जोड करून त्याच्या घराच्या मागे जर लावला तर तो उद्ध्वस्त पण होतो.
बरं. ते ऐकतं.
हा, ती शक्ती, एनर्जी आहे ना ती एनर्जी काम करते.
हां, हां, हां.
तर हे आजारपणासाठी उपयोग, म्हणजे कुणाचा आजार हा नॅचरल आहे की आधिदैविक आजार आहे, तुमचा आजार हा नॅचरल आहे की आधिदैविक आजार आहे, ह्यासाठी हे पाहणं गरजेचं असते.
हं, हं. हं.
माझ्याकडे एक पोलीस आला होता, त्याचं भयंकर पोट दुखायचं, तो जुन्नर कोर्टामध्ये काम करायचा.
बरं.
मी त्याच्या अंगावर हात ठेवला असं तपासायला, पोटदुखीसाठी आला. त्याला म्हटलं ते तुझी जी जागा आहे ती विकून टाक म्हटलं. ते म्हणे का सर, याचा आणि त्याचा काय संबंध? म्हटलं बाबा तू सांगतो तेवढं कर, मला असं वाटतं की तू बरा होशील त्यानंतर, विषयाची परीक्षा कशाला पाहिजे. ते म्हणे सर माझे आजोबा पोटदुखीने मेले, माझे वडील पोटदुखीने मेले, माझे चुलते पोटदुखीने मेले, आता माझं पोट दुखायला लागलं म्हणे. तर काही काही ठिकाणी ही जी एनर्जी असते का, ही तुम्हाला डायग्नोसिस मध्ये काही सापडत नाही तुमच्या, पण तुम्हाला यातना आणि वेदना भयंकर होते.
हं, हं, हं. नाही सापडत.
असं वाटते काही काही जणांना की पाय तोडून टाकू की काय, इतक्या वेदना होतात काही काही जणांना. तर ह्या मागे ह्या गोष्टीचा असते कारण.
पण ते थांबवता येतं.
हे थांबवता येते. ह्याला थांबवण्यासाठी फार सोपा उपाय म्हणजे पहिली गोष्ट मांसाहार नाही करायचा.
हं. ओके.
हा, नंतर दारूचा पैसा, व्याजाचा पैसा, मांस विक्रीचा पैसा यांच्याकडचं खायचं नाही.
हं.
हे बेसिक झाले पथ्य.
हं.
तुम्हाला टायफॉइड होऊच नाही असं वाटतं, तुम्ही आहार एकदम व्यवस्थित घ्या, तुम्हाला तो त्रास होत नाही.
हं.
म्हणजे टीबी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर काम करतात ना, त्यांना टीबी नाही होत, ते त्यांचा डाएट वगैरे प्रॉपर व्यवस्थित घेतात.
हं. हं. हं.
तुम्ही जर उपाशीच राहिले, कधी व्यायाम नाही केला, जेवण व्यवस्थित नाही केलं, त्या टीबीच्या पेशंटच्या संपर्कात राहिले, तुमची इम्युनिटी कमी झाल्यावर तुम्हाला अटॅक होणार.
बरोबर.
तसंच आहे.
वैद्यकीय क्षेत्राचे आणि हे सगळं तंत्र-मंत्र किंवा तुम्हाला जे अवगत गोष्टी आहेत, त्याची कशी सांगड घालता?
हा हा.
किंवा आता तुम्ही जसं सांगितलं की पोट दुखत होता, तो आला मी त्याला सांगितलं. याची सांगड कशी घालता?
ह्याची सांगड जर घालायची असेल तर एक व्हिजन वेगळंच पाहिजे.
बरं.
याच्यासाठी एक वेगळं, प्रत्येकाला ही गोष्ट सापडेल असं नाही.
नाही.
पण जे ऋषीमुनींनी लिहून ठेवलंय ते काही खोटं नाहीये. त्यांनी जे आधिदैविक आजार हा मोठा चॅप्टर होता, त्यावर दैवव्यापश्रय चिकित्सा हा मोठा चॅप्टर आहे. पण अलीकडच्या काळात, आत्ताच्या काळात काही लोकांनी याच्यावर ऑब्जेक्शन घेतल्यामुळे अभ्यासक्रमातून काढला. पण 1988 ते 1994 पर्यंत हा अभ्यासक्रमात आमच्या होता, BMSच्या अभ्यासक्रमात होता हा पार्ट.
तुमच्यासाठी होतं.
नंतर हा वगळला. बऱ्याच गोष्टी अभ्यासक्रमात होत्या, ते काढण्यात आल्या, कारण ते सिद्ध करता येत नाहीत किंवा ते तज्ज्ञ करणार, तेवढे तज्ज्ञ आज शिकवणारे लोक पण नाहीत ना, ते लोक पण नाहीत ना शिकवणारे.
बरोबर.
फक्त ग्रंथात लिहून ठेवलेलं आहे, त्यामुळे त्या लेवलचे तज्ज्ञ नाहीत आजकाल.
तेच. हं, हं.
पण ह्यावर अभ्यास होणं गरजेचं आहे. अमेरिकेमध्ये पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिस्ट लोक आहेत, त्याच्यावर संशोधन करत आहेत.
हं, हं, हं.
गौरव तिवारी नावाचा एक मुलगा होता, तो आजार आणि आत्मा याचा काय संबंध आहे, एखाद्याची अधोगती आणि प्रगती याचा काय संबंध, याच्यासाठी तो प्रयत्न जोडायचा.
हं. हं. हं, हं, हं.
पण याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे, तो त्या गोष्टीपर्यंत पोहोचला होता आता की आता या आत्म्याशी कनेक्ट कसं होता येईल हे मी तुम्हाला लिंक सगळ्यांना सांगतो उद्या.
हां.
असा गौरव तिवारी रात्री म्हटला मित्रांना की उद्या तुम्हाला मी आता मी त्या गोष्टीपर्यंत पोहोचलो, आता मला समजलेलं आहे याचं रहस्य, आत्म्याशी कसा कॉन्टॅक्ट करायचा ते.
बरं.
आणि संध्याकाळी तो बाथरूममध्ये गेला, दरवाजा किती ठोकवला बाहेर आला नाही, तो बाथरूममध्ये एक्सपायर झाला.
हं.
त्याच्या गळ्यावर फक्त एक काळी रेष होती.
हं.
तुम्ही युट्यूबला बघू शकता गौरव तिवारीबद्दल, फार चांगला मुलगा होता.
बरोबर. बरोबर.
तर असं युनिव्हर्सचे काही रहस्य आहेत, ते उजागर नाही करायचे, ते ओपन नाही करायचे, ते तुमच्यासाठीच असतात.
हं, हं. बरोबर.